नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाऊस पंप मका. तर मका पिकाला आपण फवारणी केली. तर मित्रांनो, मका पिकाला आपण फवारणी केली. पाहू शकता तुम्ही, मकाचा प्लॉट आहे मित्रांनो. एवढं पूर्ण प्लॉट आहे. तर पूर्ण दोनशे लिटर पाणी लागलं मित्रांनो फवारणी करण्यासाठी. तणनाशक फवारणी करत आहे त्याला आपण. भरपूर तण झालेलं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने हा पूर्ण प्लॉट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मका पिकाचा. तर भरपूर वाढ झाली मका पिकाला खत वगैरे देऊन बरेच दिवस झाले मित्रांनो. आणि हा डोंगर आहे, डोंगराच्या पलीकडे आपला शेत आहे मित्रांनो. पूर्ण प्लॉट आहे. पाहू शकता तुम्ही वातावरण पाहू शकता तुम्ही, आज पूर्ण ऊन पडलेलं आहे मित्रांनो, उन्हाळ्यासारखं ऊन पडलेलं आहे आज. तर आज भरपूर कडक ऊन पडलेलं आहे. त्याच्यात आपण तणनाशक फवारणी केली. मका पिकावर भरपूर तण आहे, तर त्याला आपण तणनाशक फवारणी दिली मित्रांनो. तर त्याच्या रिझल्ट जवळजवळ सात ते आठ दिवसांनी रिझल्ट मिळतो मित्रांनो तणनाशक फवारणी केल्यामुळे, कारण की निंदणी करायला परवडत नाही मित्रांनो. तर निंदणी करायला पहिल्यासारखं राहिलं नाही, आता निंदणी करायला परवडत नाही म्हणून असं तण असतो, त्याला आपण डायरेक्ट तणनाशक फवारणी केली मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही मकाची साईज कशी झालेली मित्रांनो, जवळजवळ पाच ते सहा फुटाचं एवढं झालेले मका मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मका आहे आणि त्याच्यात अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचा गवत आहे मित्रांनो. म्हणून आपण त्याला तणनाशक फवारणी केली मित्रांनो. तर दोनशे लिटरचं पाणी लागलं एवढा मोठा प्लॉटला. पाऊस त्याच्या जिथपर्यंत दिसत आहे तेवढ्यापर्यंत मका पीक आपला आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने आपण मका पिकाला वेळेवर आपण मारलेला तणनाशक फवारणी मित्रांनो, आणि कडक ऊन तापलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.